ती भेंडी भेंडी कोण तू आहे? कसं काय?
माई झाली आता ती.
तुझीच झाली का?
त्याला याली
तू म्हणजे तू लावली होती का काय कुठून आणली तू?
नाही, कोकल्यांना जाऊन दिली होती.
कोकल्यानं लावली होती का?
हा, त्याला.
मित्रांनो, जय म्हणतो ही भेंडी माझी आहे. आता बघा ही भेंडी कोणाची इथं. हां.
त्याला.
हम्म.
त्याला याली का फोटो काढायला.
मला माहित नव्हतं ही भेंडी तुझी म्हणून. मला सांगायचं ना तू.
हे दगडातून निघला जात का?
आरामानं चालायचं हा दगला इथून. थांब. या. मित्रांनो, हे बघा आपली सोयाबीन, शेतातली सोयाबीन. आणि ह्या वर्षी नवीन विहिरीचं आपण बांधकाम केलं आहे. बांधकाम म्हणजे खोदली विहीर, खोदून मग बांधकाम झालेलं आहे विहिरीचं. बघू शकतो आता विहिरीला पाणी.
पप्पा, ते साप कुठे?
हम्म?
आ?
आणि मित्रांनो, काय झालं, विहीर खोदली होती आम्ही त्यावेळेस एक असेल तरी एक 30 एक फुटापर्यंत, म्हणजे 25 ते 30 फूट खोदल्यानंतर थोडंसं पाणी लागलं होतं.
पप्पा,
आणि त्यावेळेस एक कोठून तरी एक साप पडला होता बघा विहिरीमध्ये. साप म्हणजे चांगला तरी एक 3 ते 4 फूट असेल.
पप्पा, साप कुठे गेला?
तर तेव्हापासून ते विहीर खोदल्यानंतर मी कुठं कपारात जाऊन बसलाय, पण नंतर पूर्ण विहीर 50 फूट कंप्लीट झाल्यानंतर तो बाहेर निघाला.
पप्पा,
आता तेच दाखवतो मी तुम्हाला, कुठेतरी बसलेला असेल तो कोपऱ्याला. काय म्हणतो रे जय?
साप कुठे नाले त्याच्यामध्ये?
हम्म?
साप कुठे नाले त्याच्यामध्ये?
अरे कुठेतरी असेल तो लपून बसेल.
याच्यामध्ये असून पाणी वापरून बसेल.
तिथंच थांब, मी दाखवतो, पाहतो त्याला कुठे दिसतो का तर.
दगड माझं.
हाणायचं नाही.
नाही जास्त खाली. पप्पा, एका सांगतो फक्त मी.
हम्म? काहून आणतो?
आणतो नाही. हाणू का? पप्पा, दादा आत गेला का?
यावर्षी आपलं म्हणजे विहीर झाल्यानंतर आपलं सोलर पण आलंय. आपण विहीर खोदली, विहीर खोदलीनंतर मग सोलरसाठी आपण अप्लाय केलं आणि अप्लाय केल्यानंतर एक महिन्यातच आपलं मंजूर झालं बघा, आणि लगेच आपण फिट करून दिलंय.
पप्पा, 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 यातून साप निघला मिघला निघला नका सांगू.
हम्म?
यालीतून साप
कोणाला नको सांगू.
मिटल्याला सांग, ते त्याला सांगा.
हां.
याच्यामध्ये देऊन साप निघला असं सांगत त्याला.
तू सांग ना, तुझ्या यानंच सांगतो आता. हां, सांग बरं तू आता बोल.
मित्रांनो, त्याच्यामध्ये साप आहे, खांदी होती मी.
सांग सांग, पूर्ण सांग, पूर्ण सांग. हे बोलू ऐकू राहिले मित्र.
ए खांदी होती, साप निघला आणि त्याचे दम बस वापरून बसला.
विहिरीचा कपारात आहे की नाही? हां, अजून?
हे पाणी वर कधी आणलं?
ते आलं पाणी, येईल, भरपूर पाणी आलं ना पाऊस पडल्यामुळं.
नाही, मोटर चालू केले असेल.
तो झालं का सांग ना.
नाही. हा, तुम्ही का करते?
काय नाही, इथं जन्मी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला सोयाबीनचं पीक आहे. तुला काही सांगायचं का रे मित्राला?
सांगा.
तू काही सांगतो का? तुला सांगायचं का काही? बोल बरं, त्यांना सांग.
मित्रांनो, मित्रांनो, इथून चालू मी. नाही.
सांग ना, बोल ना, तिकडं नका जाऊ ना. ऐ. आपलं सोलर सिस्टम शेतामधल्या. काय करतो तो आता? तसं उकरून असते. चला. भेंडी. अशा प्रकारे मित्रांनो, हे थोडं पिवळं शेंडा झाला बघा. फाउंडेशन भेंडी कशामुळे झाला असेल हे? शेंडा पिवळा पूर्ण त्याचा. जे बघा पळू राहिला आहे. ही आपली भेंडी बघा. आणि आता हे जे बघतो आपण, ही आता एक कॉटन आहे.
कपनीवाला बघते ते.
कुठे?
ते
हा.
त्याला नटकेल काढला पप्पा. ते पण काढलं नटकेल.
आता सध्या खुरपण्याचा मोसम चालू आहे.
पप्पा, तुम्ही इथे थांबा, मी तिकडून असं इकडे पळत आहे.
हम्म? पाय दुकान.
नाही दुखत.
मित्रांनो, ही पण आपली एक जुनी विहीर आहे बघा. ही आपली पहिली जुनी होती सामायिकमध्ये. मग आपण स्पेशल विहिरीचं काम या वर्षी समजा विहीर खोदली आपण.
मी येऊ का? आई, आई, आई.
इकडं जायचं आपल्याला चिंगीकडं. ती चिंगी पाय काय करू राहिली. मित्रांनो, ही चिंगी चिंगी चिंगीचे का तिचं नाव?
पप्पा, ते नाव धनी आहे.
धनी आहे का तिचं नाव? अय धनी, तो नाव चिंगी का धनी आहे?
चिंगी आहे.
होय व? तो नाव चिंगी का धनी आहे?
दोघ झोका खेळते.
हम्म.
तरी बा.
पाय खेळून.
पप्पा, तुम्ही मला त्याला ना.
धरण नसते जमत ते.
द्याला ना, द्याला ना पप्पा.
हम्म?
आपला हात द्याला.
धरून कसा हात धरून कसं जमणार आहे? पाहू दे. हां, कसं धरू हात?
त्याला.
तर इथं इथं धरतो मी, इथं खांद्याला धरतो ते. हां, इथं धर. बैस त्याच्यावर, लांब पाय. जमतं ना?
आज मजा आली. आता हिची पाणी झालं, मग पाणी.
तूच खेळते पाय बरं, कशी खेळते पाय बरं ते पाय आहे का? पाय कशी खेळते बा काय का?
इथे मला बसायचं पाणी.
हम्म?
मला बसायचं.
बस दे. हां, तू खाली तोंड कर आता.
मला
खाली पलीकडे पलीकडे तोंड कर, तिकडे तोंड कर ना.
आपली असं काम नाही.
तसं ते अवघड जातं खेळायला.
मला असं पप्पा.
हम्म?